श्री स्वामी समर्थ. नवरात्रीला चालू झालेली आहे, घटाची स्थापना देखील झालेली आहे. नवरात्रीमध्ये घरामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी जर आणल्या तर घरामध्ये सुख शांती मिळते. देवी आई भगवतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. खूप प्रभावीशाली अशा ह्या वस्तू आहेत. जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर आपल्याला कधीही आर्थिक अडचण जाणवत नाही. साक्षात देवी भगवतीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. नवरात्रीच्या या काही खास गोष्टी असतात जे की आपलं भाग्य नक्कीच चमकू शकतात. तर त्या कोणत्या वस्तू आहेत जे की आपण नवरात्रीमध्ये 10 दिवसामध्ये कधीही आपल्या घरामध्ये आणू शकतात आणि त्याची नित्यनियमाने पूजन करू शकतात. नवरात्रीमध्ये 9 दिवस आई भगवतीची सेवा केली जाते. दुर्गा देवीला हा समर्पित आहेत 9 दिवस. या दिवसात देवी घरात येते, आपल्या भक्तांना भरभरून आशीर्वाद देखील देते. तुम्हाला तर माहितीच आहे की नवरात्रीच्या या दिवसात काही खास गोष्टी, सेवा, उपाय, तोडगे आपण करत असतो. तर पहिली वस्तू आहे शंख. शंख घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. नवरात्रात शंख विकत आणून तो दररोज वाजवावा. यामुळे घरातलं भांडण तंठा दूर होऊन घरामध्ये सुख शांती येते. शंखाला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे जेथे शंख असतो तेथे लक्ष्मी कायम वास करत असते. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच एक शंख आणा. तर दुसरी वस्तू आहे श्रीयंत्र. जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये नक्की आणा आणि त्याची नित्यनियमाने पूजन करा. नुसतं आणून घरामध्ये आपल्याला ठेवायच्या नाही त्या वस्तू, तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे तुमच्या सगळ्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्याचे प्रश्न मिटतील आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही किंवा आर्थिक अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच नवरात्रीमध्ये श्रीयंत्रसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून त्याची पूजा करू शकतात. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोरपंख. मोरपंख हे खूप शुभ मानले जाते. घरात मोरपंख ठेवल्याने ज्ञान आणि घरामध्ये सकारात्मकता वाढत जाते. नवरात्रीमध्ये मोरपंख आणून त्याला ईशान्य कोपऱ्यात म्हणजे आपल्या देवघरामध्ये ठेवला तर यामुळे घरातल्या सर्व नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या घरातल्या निघून जातात आणि आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जा वाढत राहते. चौथी गोष्ट खूप महत्त्वपूर्ण अशी चौथी गोष्ट आहे नवरात्रीमध्ये तुळस. तुम्ही जर तुळस तुमच्या घरामध्ये नवरात्रीमध्ये आणली तर तुमच्या घरामध्ये कधीही वास्तुदोष होणार नाही. तुळस लावल्यामुळे घरातला सर्व वास्तुदोष दूर होतो आणि आपल्या घरामध्ये सौभाग्य वाढत जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये एक तुळशीचं रोपटं आणा आणि आपल्या बाल्कनीमध्ये नक्की लावा. या प्रकारे तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही या 4 वस्तू तुमच्या घरामध्ये आणू शकतात आणि त्याची पूजा देखील करू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.